तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सर्वांनाच खूप मोठा प्रश्न असतो. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडेल. बटाट्यापासून बनवणार आहोत. टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. अगदी झटपट होतो, जास्त काही साहित्य लागत नाही. चला रेसिपी बनवूया. तर हा नाश्ता आपण कच्च्या बटाट्यापासून बनवणार आहोत आणि कांदा घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवून घेतोय. तुम्ही याला बटाट्याचे धिरडे म्हणू शकतात किंवा पॅनकेक म्हणू शकतात. तर काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवत सांगणार आहे. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतले, लागेल तसं आपण टाकून घेणार आहोत. तर चला सर्वात अगोदर आपण एका बाउलमध्ये बटाटा घेऊयात. तर हे पहा, इथे मी एक बटाटा कच्चा किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण ना पीठ टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्यसुद्धा टाकायचे. तर हा कच्चा बटाटा आहे, मी एक घेतलेला आहे आणि बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. मसाले जास्त काही वापरलेले नाही आहेत. पाव चमचा धना पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा पावभाजी मसाला टाकून घेतले. कोणताही मसाला तुम्ही इथे वापरू शकतात. तर जास्त काही मसाले टाकलेले नाही. तुम्हाला जर तिखट स्पायसी आवडत असेल तर आणखीन याच्यामध्ये मसाले टाकू शकतात. एक मिरची आणि एक लसूण पाकळी जाडसर असं कुटून घेतली, ते सुद्धा टाकून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. तर मी इथे 3 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेते, 3 ते 4 चमचे. एकदम जास्त पीठ टाकायचं नाही आपल्याला. तर इथे मी 4 चमचे गव्हाचे पीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा टाकून घेऊयात. रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि अगोदर हे सुके सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात, कारण बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, कांद्यामध्ये आहे, त्यामुळे सर्व अगोदर मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व अगोदर हे कोरडे जिन्नस मिक्स करून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊयात. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे, रसरशीत असं ठेवायचं आहे, म्हणजे चमच्याने व्यवस्थित ते पसरवता येईल. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आपण बारीक रवा टाकला आहे, त्याच्यामुळे तो पाणीसुद्धा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर आणखीन लागलंच तर आपण 1-2 चमचे पाणी वाढवून टाकू शकतो, पण खूप पातळ करायचं नाही आहे. तर आणखीन हे मिश्रण थोडं घट्ट वाटते, तर आणखीन 2 चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तुम्ही पाहू शकतात, याच्यापेक्षा जास्त पातळ नको आहे किंवा घट्टही नको आहे, आपल्याला व्यवस्थित ते पॅनवरती पसरता यायला हवं. तर अशी याची थिकनेस पाहिजे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण पॅनकेक बनवायला घेऊयात. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पॅन गरम करून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेल, तूप, बटर काही तुम्ही लावू शकतात, जे तुम्हाला आवडत असेल ते.
तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकता, ज्या तुमच्या मुलांना आवडतात त्या सर्व इथे भाज्या वापरू शकतात. तर आता आपण 2 चमचे मिश्रण घेऊन पॅनवरती चमच्यानेच पसरवून घ्यायचे. चमच्याने जमत नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही हे पसरवून घेऊ शकतात. पाण्याचा हात लावून थोडंसं हे गोलाकार आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड ठेवायचं नाही आहे, म्हणजे ते चांगलं आतपर्यंत भाजलं जाईल. थोडंसं पातळ करायचे. खूप जाड झालं तर आतपर्यंत चांगलं ते भाजलं जाणार नाही आणि मग खाताना कच्चं कच्चं लागेल. त्यामुळे पसरवून घ्यायचे व्यवस्थित, जेवढं पसरवता येईल तेवढं. आणि मिडियम आकाराचे आपण इथे पॅनकेक बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित इथे आपण पसरवून घेतले. आता याच्यावरती थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि खातानासुद्धा आणखीन टेस्टी लागेल. तर व्यवस्थित आपण याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे चांगलं ते भाजलं जाईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. 1-2 मिनिटभर एक साईडने चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर आता आपण झाकण काढून घेऊयात आणि दुसरी साईड पलटी करून घेऊयात. त्या अगोदर वरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि साईडने सुद्धा तेल सोडूया. तर सर्व बाजूनी चांगले हे भाजलेले आहे. तर सगळीकडे तेल पसरवून घेऊया. थोडंसं तेल सोडायचं म्हणजे खरपूस असं भाजलं जातं. तर आता काढून घेऊयात. निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्या. पटकन असं उलटण्याने निघलं तर समजायचं की ते व्यवस्थित खालची साईड भाजलेली आहे. वरूनसुद्धा थोडं तेल टाकून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या साईडलासुद्धा छान खरपूस असा रंग येईल. तर हे पहा किती छान याला रंग आला आहे खरपूस असा. तर असंच हे भाजून घ्यायचं म्हणजे खायला खूप चांगलं लागतं. तर दुसरी साईडसुद्धा आपण 1-2 मिनिटभर चांगली भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, फास्ट किंवा मीडियम गॅस करायचा नाही. तर मस्त असं खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने आपण हे भाजून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा एकदम मस्त अशी भाजली गेली आहे. हे पहा आहे की नाही भन्नाट. तर दोन्ही साईडने चांगलं आपण हे भाजून घेतले. आता आपण काढून घेऊयात. तर काहीतरी वेगळा नाश्ता म्हणून आपण हा अधेमध्ये बनवू शकतो आणि जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही. रोज रोज तोच नाश्ता खाऊन आपण बोर होतो, त्यावेळेस तुम्ही असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. तर पहिला इथे आपला पॅनकेक किंवा धिरडे जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवून घेतले. सेम दुसरंसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेतले आणि परत एकदा याच्यावरती 2 चमचे मिश्रण टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये भाज्या आणखीन ॲड करू शकता, जसं की कोबी, गाजर, बीट. जास्त करून मुलं भाज्या खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे भरपूर पदार्थ वेगवेगळे भाज्या टाकून बनवू शकतात. तर चांगलं हे पसरवून घेऊयात आणि परत एकदा याच्यावरती चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकून घेऊया.
तुम्हाला चिली फ्लेक्स आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर किंवा कोणताही मसाला याच्यावरती टाकून घेऊ शकतात, म्हणजे ते आणखीनच टेम्पटिंग लागेल, खूप टेस्टी बनेल. तर कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि परत एकदा हे 2 मिनिट चांगलं भाजून घेऊयात. तर पहिलं आपण मस्त असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं, तसंच हे दुसरंसुद्धा भाजून घ्यायचे. तर थोड्या वेळाने आपण झाकण काढून घेऊयात आणि वरूनसुद्धा आणि साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर पलटी करूया. तर कमी गॅसवरती भाजल्यामुळे ह्याला चांगला रंग येतो. तर हे पहा, मस्त हे खरपूस भाजले गेले. तर खालची साईडसुद्धा आपण चांगली अशीच भाजून घेऊयात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा मस्त अशी खरपूस आपण भाजून घेतली आहे. तर बाकीचा राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. आणि हा खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. याच्यामध्ये आपण बटाटा वापरले आणि गव्हाचे पीठसुद्धा वापरलेलं आहे. तर हे पहा, किती भन्नाट याला रंग आलाय. तर असंच हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बाकीचं सुद्धा सर्व राहिलेले असेच मी पॅनकेक बनवून घेते. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतलेत. हे पहा, अगदी 10 मिनिटांमध्ये काहीही साहित्य नसताना आपण जे घरात आहे त्या साहित्यात हा नाश्ता बनवू शकतो. तर झटपट आपला इथे बटाट्यापासून नाश्ता तयार झालेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीबरोबर, दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. अप्रतिम असा याचा टेस्ट आहे. नक्की एकदा करून पहा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येईल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.